दिवाळी. आहो आली दिवाळी सांगे तुक्याला आवली. आहो आली दिवाळी सांगे तुक्याला आवली. तुका म्हणे सणवार जेव्हा पंढरी पावली. करू गोडधोड थोडे काही लेकरा बाळांसाठी. करू गोडधोड थोडे काही लेकरा बाळांसाठी. अमृताहुनी गोड नाम विठूचे तुक्याच्याच ओठी. करू कपडा लत्ता आवलीला मोठी ओढ. करू कपडा लत्ता आवलीला मोठी ओढ. ठेविले अनंते तैसे राहावे तुक्या म्हणे संसाराला सोड. एक पण नाही सर आवली उदास उदास. एक पण नाही सर आवली उदास उदास. दिव्यासाठी तेल नाही सारे भकास भकास. येतो पाहुणा रावळा, येतो पाहुणा रावळा खाऊ कपडा घेऊन. येतो पाहुणा रावळा खाऊ कपडा घेऊन. माये लेकरांच्या ओठी स्मित जातो हळूच पेरून. झाली साजरी दिवाळी, झाली साजरी दिवाळी तुक्या आवलीच्या घरी. झाली साजरी दिवाळी तुक्या आवलीच्या घरी. विठू हसता गालात खूण पटे तुक्याच्या अंतरी, खूण पटे तुक्याच्या अंतरी.
क्या बात.